बेघर लोकांना कायमस्वरूपी निवारा मिळावा यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेतून पंढरपूर नगरपालिकेच्या जागेत सुमारे 4000 घरांचा प्रकल्प उभारण्याचे काम सुरू आहे. परंतु मागील 3 वर्षांपासून या प्रकल्पाचे काम बंद आहे. घरासाठी पैसे भरूनही वेळेवर घर मिळत नसल्याने लाभार्थ्यांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान या प्रकल्प उभारणीच्या कामात मोठा आर्थिक गैरव्यवहार झाला असून याची चौकशी करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता जून महिना जवळ आला असून पंढरपूर शहरात पावसाला सुरुवात झाली आहे. आता तरी सक्षम नगरपालिका लाभार्थ्यांकडे लक्ष देऊन प्रधानमंत्री आवास योजनेचा प्रश्न सोडवणार का, असा संतप्त सवाल विरोधी पक्ष नेते सुधीर धोत्रे यांनी Solapur Viral न्यूजशी बोलताना केला आहे. त्याच पद्धतीने इतिहासात पहिल्यांदाच नगरपालिकेसमोर आंदोलन छेडलेल्या परिचारकांचे आंदोलन देखील निष्फळ ठरले असल्याचे सांगत भगीरथ भालकेंच्या मार्गदर्शनाखाली पंतप्रधान आवास योजनेसाठी मायक्रो प्लॅनिंग तयार करून एक मोठे आंदोलन उभारू असे आश्वासन दिले आहे. तर पाहूया काय म्हणाले विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रे.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत विरोधी पक्षनेते सुधीरजी धोत्रे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की एकीकडे लोकसभा निवडणुकीचा निकाल अवघ्या म्हणजे 4 तारखेला आहे, अवघ्या एक 10-15 दिवसांनी निकाल लागणार आहे, 4 जूनला निकाल आहे, त्याची उत्सुकता तर आहेच. त्याचबरोबर आता पावसाळ्याला देखील सुरुवात झाली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात प्रधानमंत्री आवास योजना हा प्रश्न रखडलेला आहे. या सर्व गोष्टीवर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगू शकाल, 4 जूनला निकाल आहे लोकसभेचं, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही म्हणजे तुमच्या विठ्ठल परिवाराने भालके गटाने जोरदार पाठिंबा दिला होता प्रणिताईंना.
बरोबर आहे. आमचे पंढरपूर मंगळवेढ्याचे लोकप्रिय भावी आमदार भगीरथ दादा भालके हे प्रणिती शिंदेंच्या पाठीशी होते व आमचा भालके गट पूर्ण प्रणिती शिंदेंच्या पाठीशी होता. त्यामुळं आणि पंढरपूर असू द्या, मंगळवेढा असू द्या, लोकांनी तर ज्या त्या जनतेनं आपल्या मतदानातून दाखवलेलं आहे. उद्याच्या 4 तारखेला 100% गुलाल कुणाचाही जनता दाखवून देणार आहे. त्यामुळं मला वाटतं की काय गरज नाही, म्हणजे निकाल आजच जाहीर केल्यासारखा असणार आहे. फक्त 4 तारखेला डिक्लेअर होईल, त्याच्यानंतर आम्ही भालके गटातले सगळे नगरसेवक असू द्या, कार्यकर्ते असू द्या किंवा विठ्ठल परिवारातले आपल्या सगळे ज्येष्ठ असू द्या किंवा कार्यकर्ते असू द्या, सगळे उत्साहित आहेत की 4 तारखेच्या निकालासाठी.
ज्या पद्धतीने लोकसभेचं इलेक्शन आहे त्याच पद्धतीने केव्हा देखील पावसाळा सुरू होईल आणि त्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरातील सर्वसामान्य नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळाला नाही, त्यांच्याकडे घरे उपलब्ध नाहीत, काय वाटतं? तुम्ही एक विरोधी पक्षनेते आहात.
आज खरं तर प्रधानमंत्री आवास योजना ही चालू असताना ज्या लोकांनी आज तागायत पैसे भरलेले आहेत, जेणेकरून जे गरिबीतून त्यांनी कष्टाने एक एक रुपये कमवलेला असू द्या किंवा कुठनं व्याजाने काढलेला असू द्या किंवा बँकेतनं कर्ज घेतलेला असू द्या, या माध्यमातून सगळ्यांनी जिथं प्रधानमंत्री आवास योजनेतलं घर मिळतं आहे, हक्काचं घर मिळतं म्हणून त्यांनी कुठलाही न विचार करता नगरपालिकेला जे पैसे त्यांनी भरलेले आहेत, आज तागायत सक्षम नगरपालिका आपली पंढरपूर नगरपालिका म्हणजे सक्षम नगरपालिका आहे. आज तागायत आपल्या सक्षम नगरपालिकेने या लोकांना घरं देऊ शकले नाहीत. आता तुम्ही म्हणताय बरोबर, आता उद्या पावसाळा आला तर त्या लोकांना घरं मिळणार का? माझं एक म्हणणं आहे की सक्षम नगरपालिकेला तुम्ही घरं देणार आहे का नाही? एकतर तुम्ही क्लिअर सांगा, आम्ही घरं देऊ शकत नाही, त्या लोकांना व्याजासहित पैसे माघारी देऊन टाका. कारण त्या लोकांना कुठं जरी आज टाकळी भाग असू द्या किंवा काशीगाव भागाकडं 2, 2.5, 3 लाखांना गुंठा मिळतं. आपण 6 लाख, 7 लाख, 8 लाख जे लोकांकडे घेणार आहे, खरं तर उतार्याची जागा त्यांना मिळू शकते तेवढ्या रकमेत, पण ते लोकांनी डोळे झाकून तुमच्यावर विश्वास टाकून तुम्हाला पैसे भरलेले आहेत. तुम्ही ती त्यांना घरं देऊ शकत नसाल तर तुम्ही कसली नगरपालिका आणि सक्षम नगरपालिका आहे हे तुमच्याही लक्षात आलं आहे. कारण आम्ही विरोधात काम करत असताना प्रत्येक वेळेस आम्ही जनतेसाठीच बांधलेलो आहोत आणि इथनं पुढेही आम्ही जनतेसाठीच बांधणार आहे. आणि आज तुम्ही बघताय भगीरथ दादांनी ज्यावेळेस भारतनाना असताना ऑफिस आपलं इथं होतं विठ्ठलीच्या पलीकडे, आता ऑफिस भारतनानांनी भक्ती मार्गाला काढलेलं आहे. आणि कधीही तुम्ही कुठलीही तक्रार असू द्या, शंका असू द्या, भगीरथ दादांकडे या किंवा आमच्याकडे या. पण माझंही त्या लोकांना एवढी विनंती आहे की जे तुम्ही आता जे लोकांनी पैसे भरलेले आहेत प्रधानमंत्री आवास योजनेत घर मिळण्यासाठी, त्या लोकांनीसुद्धा आवाज उठवला पाहिजे. आता किती दिवस तुम्ही गबसणार आहे आणि किती दिवस यांच्याकडनं तुम्ही असे अब्दा करून घेणार आहे? आता नगरपालिकेला मनात काय दिसत नाही की घर द्यावं, मग त्यामुळे ते पैसे द्यायलाही नको म्हणतात आणि घरही द्यायला नको म्हणतात. यासाठी माझं म्हणणं आहे की त्या सर्व लाभार्थ्यांना तुम्ही एकत्र या, एकतर मोर्चा काढा किंवा उपोषणाला बसा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. कधी आम्हाला हाक मारा, मी असू द्या, आमचे नेते भगीरथ दादा असू द्या, एवन परिचारक साहेब असू द्या, या विषयासाठी परिचारक साहेबांनी सुद्धा उपोषणाला बसले होते. मला तर खरं तर अभिमान वाटतं की त्यांनी उपोषणाला बसून देखील हे घर मिळत नाही. म्हणजे आज 25-30 वर्ष झालं नगरपालिकेत सत्ता त्यांच्याकडे होती, त्यांच्या हातात एकतर्फी कारभार होता, तरी त्यावेळेस स्कीम कंप्लीट झाली नाही. का झाली नाही हे मला माहीत नाही, कारण करायचं त्यांच्या हातात होतं, करणं आणि त्यांना देणं गरजेचं होतं. पण ते काय उपोषणाला बसून बी हे प्रश्न मार्गी लागला नाही. परिचारक साहेब असू द्या किंवा दिलीप बापू धोत्रेंनी याच्यावर आवाज उठवला होता, परत भगीरथ दादांनी आवाज उठवला, पण प्रशासनाला गेंड्याच्या चमड्याच्या कातड्यासारखं आहे. कोणाचाच विचार न करता जर या लोकांना घरं देऊ शकत नसेल तर माझं म्हणणं आहे की या नेते लोकांना बाजूला ठेवून जनतेनं ज्याने ज्यांनी पैसे भरलेले आहेत ते स्वतः खंबीरपणाने उभा राहावा. आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. उपोषणाला असू दे किंवा मोर्चेला असू दे, एकत्र येऊन आपण प्रशासनावर मोर्चा काढूया.
मागील 2 वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासक आहे. असं बोललं जात होतं की सत्ताधारी नगरसेवक असल्यामुळं आम्हाला कामाला अडथळा येतो, मात्र आता सत्ता प्रशासनाच्या हातात असून सुद्धा हा प्रश्न मार्गी लागत नाही, काय वाटतं?
आता प्रशासनाच्या हातात आहे. त्यांचं प्रशासनाचं म्हणणं होतं की न कुठलं कोणतं नगरसेवक अडथळा आणतंय, कोणतर नेता मंडळी अडथळा आणतंय. माझं म्हणणं आता तुम्हाला कोणाचं प्रेशर नाही, बरोबर नाही, कोणाला तुम्हाला होल्ड नाही. तुम्ही काय कराल ते स्वतः एकटा मालक आहात नगरपालिकेला. मग तुम्ही प्रशासनाच्या हातात आहे, तुम्ही आता करायला काय हरकत नव्हती का, का करत नाही ह्याला ही काय मला माहीत नाही. आणि माझं म्हणणं आहे की मग सत्ताधारीतले नगरसेवक असू द्या किंवा विरोधातले नगरसेवक असू द्या, ज्या त्या वार्डातले जनतेनं आता हक्काचं घर मिळावं म्हणून ज्या त्या लोकांनी पैसे भरले, खरं तर आपण सगळेजण एकत्र येऊन त्या लोकांसाठी घर मिळवून देणं गरजेचं आहे. त्यासाठी मला वाटतं की सत्ताधारीतले असू द्या किंवा विरोधातले असू द्या, सगळ्यांनी एकत्र येऊन त्या लोकांना घर मिळवून द्यायचा प्रयत्न करावा.
तुम्ही स्वतः विरोधी पक्षनेते आहात. एक या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी भालके गटाकडून काय, विठ्ठल परिवारकडून काय मायक्रो प्लॅन वगैरे तयार होणार आहे का भविष्यात? कारण की कधीही पावसाळा सुरू होईल आणि लोकांचे हाल होतील, काय वाटतं?
टक्के ज्या लाभार्थ्यांनी जिथे घरे घेतलेले आहेत, ज्या लाभार्थ्यांनी पैसे भरून जर त्यांना घरं मिळत नसतील, आज भगीरथदादा भालके असू द्या किंवा आम्ही त्यांच्या गटातले कार्यकर्ते असू द्या किंवा नगरसेवक असू द्या, आम्ही सगळे एकत्र येऊन त्या लाभार्थ्यांनी जर आमच्याशी संपर्क साधला तर एखादी मिटिंग घेऊन त्या लाभार्थ्यांबरोबर एक मोठं आंदोलन किंवा उपोषण या गोष्टी आम्ही त्या लोकांना घेऊन करणार आहे 100%.
पण याही पूर्वी आंदोलने झाली, उपोषणं झाली, तरी देखील निगरगट्ट प्रशासनाला जाग आली नाही. मग या त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही काय आंदोलन वगैरे छेडणार?
ना 100%. या जर प्रशासनाला जर जाग येत नसेल तर प्रशासनाला वाटत असेल हे आपण नुसतं आंदोलन करून गबसतात, तर त्याच्याही पुढचा आम्ही काहीतरी योग्य ते निर्णय घेणार आहे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्य आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच 4 जूनच्या निकालावर त्यांनी विजयी गुलाल हा आपल्याच आहे असा विश्वास व्यक्त करत प्रधानमंत्री आवास योजनेविषयी मायक्रो प्लॅनिंग केल्याचं त्यांनी सोलापूर वाहिनी चॅनलच्या माध्यमातून सांगितलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.